नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रमेश पाटील, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव. इथे आमची जी ऊसासाठी जमीन आहे त्या जमिनीमध्ये आम्ही पहिल्यांदाच गन्ना मास्टरच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं तंत्रज्ञान वापरून, त्यांचे बियाणे आणि खत वापरून नवीन 4.5-5 फुटाने आम्ही सरी मारून प्रत्येक डोस माती ॲड करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पहिल्यांदाच ऊस करायला आलो आहे आणि ऊसामध्ये फार मोठा फरक दिसून आला आहे. आज या एरियामध्ये एक 4-5 महिन्याचा खोडवा हा जवळजवळ 5-6 घंटावर आहे आणि रोप लागणसुद्धा आता एक 4 महिन्यामध्ये भरपूर आलेले आहे आणि गन्ना मास्टरच्या तंत्रज्ञानाप्रमाणे आमच्या ऊसामध्ये बराच मोठा फरक दिसून आला आहे आणि आपल्या भागातील सर्वजण येऊन आमच्या ऊसासाठी कोणते तंत्रज्ञान वापरला, कोणते खतं वापरला, कोणते बियाणं वापरला आणि Ganna Master किट मिळेल काय यासाठी सर्वांनी विचारणा केली आहे. तरी मी गन्ना मास्टरच्या मॅनेजमेंटला विनंती करतो की आमच्या भागामध्ये येऊन आपल्या शुगर फॅक्टरीमध्ये एक फंक्शन करावं आणि त्या ठिकाणी आमच्या रयतांना गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान देऊन त्या ठिकाणी आपल्याला आपले किट गन्ना मास्टरची किट किंवा नंतरच्या फवारण्याची सर्व मार्गदर्शन करावं आणि सर्व उत्पादने आमच्या खानापूर तालुक्यात उपलब्ध करून द्यावी असे मी गन्ना मास्टर तंत्रज्ञानामार्फत विनंती करतो. आणि आम्ही विजय मगदूम आपल्याकडं वरचेवर येऊन आम्हाला मार्गदर्शन केले त्यांचे मी आभार मानतो.
शेतकरी मित्रांनो, पाटील साहेबांची शेती जवळपास 40-50 एकर या गोवा व बेळगाव हायवे एकदम नजीक रोड टच प्लॉट आहेत. हा त्यांचा खोडवा प्लॉट आहे. खाली इकडं आपण तुम्हाला दाखवतो आता सध्या. हा 86032 लागण आहे. या भागात, बेळगाव भागात पाऊस जास्त असल्यामुळे यांनी डिसेंबरच्या पुढं लागण करतात. अतिशय जरी पाटील साहेब हे शेतीत तसं बघितलं तर नवीनच, ते व्यावसायिक असल्यामुळे त्यांनी ह्या सध्या या एक 2-4 वर्षातच शेतीशी आपली नाळ जोडलेली आहे. पण अतिशय तंत्रशुद्धरित्या आपलं गन्ना मास्टर तंत्रज्ञान वापरून त्यांनी काटेकोरपणे नियोजन केलं व अतिशय उत्तमरित्या सर्व ऊस एकदम एक नंबर आणलेला आहे. त्यांना त्यांच्या म्हणण्यानुसार आपण खानापूर भागात म्हणजे बेळगाव भागात आपण गन्ना मास्टर प्रतिनिधी या एरियात नेमून त्यांची प्रत्येकांची सोय इथं केली जाईल याची त्यांना मी खात्री देतो. धन्यवाद मित्रांनो.